दिनांक 7/7/2024 रोजी रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. सदर घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील गुन्हेगारांना तातडीने अटक करण्याकामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. त्यानुसार पोलीस पथकाने सदर गुन्ह्यात आरोपी नामे देवीश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सुहानी, शोएब अन्सारी या चार आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपीचे शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा परिसरात सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील गुन्ह्याच्या दिवशी मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात सामील असलेला व परराज्यातून महाराष्ट्र राज्यात मद्याची तस्करी करणारा आरोपी नामे भावेश कुमार मोहनभाई प्रजापती, वय 42, येथून शेतापीने ताब्यात घेतले. सदर आरोपी हा घटनेच्या दिवशी यातील मुख्य क्रेटा कारसोबत त्याच्याकडील किया सोनेट कारमध्ये मद्यसाठा घेऊन अवैधरित्या वाहतूक करत होता. त्यास गाडी थांबवण्याचा इशारा केला असता तो पोलिसांना हुलकावणी देऊन फरार झाला होता. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सत्वर कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हेड गणेश वराडे, मुकेश महिरे, धनंजय शिलावटे, पोलीस नाईक संदीप झालटे तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे पोलीस नाईक प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने कामगिरी केलेली आहे. Lokvichar News, वृत्तसंकलन विभाग, नाशिक.